तर आज आपण रस्त्यावरच्या गाड्यावर मिळतात अगदी तसे कुरकुरीत 1 ग्लास पिठापासून 200 पेक्षा जास्त पाणीपुरीच्या पुऱ्या बनवणार आहे. तेही मैद्याचा वापर न करता गहू पिठाचा वापर करून बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आवाज ऐकूनच लक्षात आला असेल की किती मस्त कुरकुरीत बनणार आहे. तर चला मग ही पाणीपुरीची पुरी बनवण्यासाठी अगोदर अशी एखादी मोठी प्लेट घ्यायची, जेणेकरून पुरीचं पीठ व्यवस्थित मळता येईल. आणि प्लेटमध्ये पीठ चाळायची चाळणी ठेवून 1 ग्लास गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्याला चाळून घ्यायचं आहे. इथं मी ग्लासचा माप सेट केला आहे, तुम्ही हवं तर वाटी किंवा कपाचा माप सेट करून पीठ घेऊ शकता, पण लक्षात असू द्या की पिठाला असं चाळून वापरायचं आहे. तर बऱ्याचदा तुम्ही मैदा किंवा रवा मैद्याची पाणीपुरी खाल्ला असाल, पण अशी गहू पिठाचा वापर करून बनवलेली पुरी कधीच खाल्ला नसाल. हे खायला त्या मानाने हेल्दी आहे आणि टेस्टी पण लागते. हे पहा, पीठ चाळल्यानंतर हा पिठाचा चोथा कचऱ्यामध्ये फेकून त्याच चाळणीने रवा चाळून घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने किंवा ग्लासने गहू पीठ घेतले त्याच ग्लासने 1 ग्लास रवा घ्यायचा. इथं मी हा बारीक रवा वापरतोय, तुम्ही बारीक किंवा जाड कोणताही रवा वापरू शकता. आणि लक्षात असू द्या की गहू पिठाच्या समान प्रमाणात रवा वापरायचा आहे, जास्त वापरला तरी चालेल पण कमी वापरू नका. हे पहा, रवा पण चाळून झालाय. आता यात चवीपुरतं मीठ टाकून रवा आणि गहू पिठाला चमच्याने किंवा हाताने व्यवस्थित मिसळून घेऊ. तर याच्यात आपल्याला बेकिंग पावडर किंवा खायचा सोडा असं काहीही टाकायची गरज नाही. हे पहा, असं मिसळून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं हलकं गरम पाण्याचा वापर करायचा, कारण की त्यामुळे रवा लवकर मऊ होऊन पीठ व्यवस्थित मळलं जातं. त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकत 8 ते 10 मिनिट चांगलं मळून घट्टसर कणिक बनवायचं आहे, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. तर आता हे कणिक आपण एखाद्या प्लॅस्टिक बॅगमध्ये पॅक करून ठेवू, कारण की हवा वगैरे लागू नये म्हणून असं बॅगमध्ये अर्धा तास ठेवायचं आहे. हे पहा, याला भिजायला ठेवून अर्धा तास कंप्लीट झाला आहे. त्यामुळे बॅगमधला काढून परत कणिक मळून घेऊया. आणि मळल्यानंतर लाडू इतका गोळा घेऊन त्याचा उंडा बनवायचा आणि लाटून घ्यायचा आहे. तर लाटताना पीठ वगैरे लावायची गरज नाही, पीठ न लावता चपातीपेक्षा किंचित जाड लाटायचं आहे, पण कुठे जाड कुठे पातळ असं लाटू नका, समांतर लाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशी समांतर जाडीची लाटी बनवायची. मग नंतर अशा एखाद्या बाटलीच्या झाकणाने किंवा लहान वाटीने पुऱ्या कट करून घ्यायचं आहे. तर या लाटीमध्ये जवळपास 12 ते 15 पुऱ्या बनतात. तुम्ही हवं तर किचन ओट्यावर मोठ्यातली मोठी लाटी बनवून जास्तीत जास्त लवकर पुऱ्या बनवू शकता.
तुम्ही पाहू शकता की एका लाटीच्या मी पुऱ्या कट करून घेतलंय. तर याच पद्धतीने अगोदर 3-4 लाट्या बनवून एकदाच पुऱ्या बनवायच्या आणि शिल्लक कणिक झाकून ठेवायचं आहे. इथं मी 4 लाट्या बनवून या साधारण 50 ते 60 पुऱ्या बनवून घेतलंय. आता आपण तळून घेऊया. तर पुऱ्या तळण्यासाठी अगोदर तेल हाय फ्लेमवर चांगलं गरम करायचं आणि असं गोळा टाकल्यानंतर तो पटकन वरी आला की समजायचं तेल व्यवस्थित गरम झालं आहे. मग नंतर एक एक पुरी तेलात सोडून मध्यम टू लो आचेवर फ्राय करायचं आहे. आणि लक्षात असू द्या की सतत आलटून पलटून तळायचं नाही. अगोदर एका बाजूने व्यवस्थित फ्राय होऊ द्या, मग नंतर दुसऱ्या बाजूला पलटून खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्या. आणि हो, एकदाच जास्त पुऱ्या टाकून तळायचं नाही, थोड्या थोड्या टाकत फ्राय झालेल्या पुऱ्यांना काढून घ्यायचं आहे. तर नेहमीच्या पुऱ्यापेक्षा या थोड्या जास्त डार्क बनतात, कारण की आपण गहू पिठाचा वापर केलाय त्यामुळे. तर याच पद्धतीने तुम्ही हव्या तितक्या पाणीपुरीच्या पुऱ्या बनवून स्टोअर करू शकता. इथे मी अर्ध्या कणकेच्या पुऱ्या तळून घेतलंय, शिल्लक कणकेच्या पण तळून घेणार आहे. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.